आपल्याला लोकांच्या आयुष्यात आनंद आणि आरोग्य देऊन त्यांचं आयुष्य बदलायचं हे आपल्या सगळ्यांचं ध्येय ठरलेलं आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. आणि हे जे आपल्या आयुष्यात बदल होत आहेत हे कशामुळे होत आहे, तर इथं जे जे आपले तज्ज्ञ लोक आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन करतायत, जे नॉलेज मिळतंय आणि ते नॉलेज मिळालेलं आत्मसात करून आचरणात आणण्यासाठी आपले जे कोच लोक प्रयत्न करत असतात त्यांच्यामुळे हे आपल्या ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलंय. आपण जो आपल्या आहारात बदल केला, आपल्या विहारात बदल केला, आपल्या विचारांमध्ये बदल केला, त्याच्यामुळं हा फरक पडतोय आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन मध्ये. पण हे विचारांमध्ये बदल सगळ्यात महत्वाचे आहेत, त्याचा आपल्या ट्रान्सफॉर्मेशन मध्ये शंभर टक्के रोल असतो. मग हा विचारांमध्ये बदल कसा होतो, तर इथं जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत जे प्रत्येक दिवशी येऊन अर्धा तास आपला वेळात वेळ काढून आपल्याला मार्गदर्शन करतायत, त्यातल्या त्यात तर डॉक्टर लोक बिझी शेड्यूल असतं त्यांचं, आणि ते आपल्याला दवाखान्यात गेलं तर त्यांना आपल्याशी बोलायला दहा मिनिटं पण वेळ मिळत नसतो त्यांची ती, कारण गर्दीच आहे तेवढी, हा पण त्यांना वेळ मिळत नसतो. पण आपल्या इथं कॉलवरती त्या डिवोशनने डॉक्टर लोक आपला अर्धा अर्धा तास देत असतात प्रत्येक शुक्रवारी. आणि आपण म्हणून म्हणतो डॉक्टर आपल्या घरी, आपल्या घरात येऊन ते आपल्याला मार्गदर्शन करतायत. तर जाऊ अशाच आपल्या तज्ज्ञ डॉक्टर की ज्याच्यामुळं आपल्याला प्रतिकारशक्ती वाढत असते, आपलं ओव्हरऑल हेल्थ चांगली होत असते, की ज्या गोष्टीनं आपल्याला कोरोनामध्ये तारलं पण आणि मारलं पण, ज्याचं चांगलं झालं त्याला तारलं आणि ज्याचं बिघडलं त्याला मारलं. मग तेच आपली प्रत्येकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. आपल्याला भविष्यात अशा कोणत्याही चॅलेंजेसना तोंड द्यावं लागू नये आणि म्हणून असं एक टॉपिक घेऊन येत आहेत Neha Jadhav madam.
Morning all. मी Dr Neha जाधव, कोल्हापूरचीच आहे. मला ही लिंक माझ्या दिरांनी दिली एक वर्षापूर्वी, जवळजवळ वर्ष झालं. अं, मी जॉईन झाले, माझं वजन, माझ्या मुलाचं वजन ह्याच्यासाठी मी जॉईन झाले. अं, आम्ही जॉईन झालो आणि लगेच मॅरेथॉन स्टार्ट झाली. मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. दहा किलोचा पहिल्या चाळीस दिवसातच वेट लॉस केला, फॅट लॉस केला. त्याच्यात गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी हे सगळं कमी झालं. हे साहजिक आहे, वजन कमी झालं ते होणारच होतं. पण एक स्पेसिफिक रिझल्ट मला तुम्हाला तुमच्याशी शेअर करायचा आहे, तो म्हणजे स्किनचा रिझल्ट. मला फंगल इन्फेक्शनचा जवळजवळ सात आठ वर्षापासून त्रास होता. म्हणजे रोजची एक फंगलची गोळी मला खावीच लागायची, त्याच्याशिवाय गत्यंतरच नाही, मला खावीच लागायची. पण जसं जसं मी हे न्यूट्रिशन खायला लागले, स्वतःचं हेल्थ त्याच्यामधनं इम्प्रूव्ह होत गेलं माझं. आणि मला न कळत, मला न कळत म्हणजे मला समजलंच नाही की माझी गोळी कधी बंद झाली. आणि अ, जवळजवळ एक पंधरा वीस दिवसातच माझी गोळी बंद झाली. मी विसरलेच मला गोळी खायला पाहिजे. एवढा मला तो त्रास होत होता, तो त्रासच जाणवायचा बंद झाल्यामुळे माझी गोळीच बंद झाली. तेव्हा मला असं लक्षात आलं की अ, काय संबंध असेल. मला अजूनही वाटत होतं की कसं होते, कसं शक्य आहे. मला ते अ, अ, इमॅजिन नाही करू शकत मी की त्यावेळेला मला इतकं आश्चर्य वाटलं होतं की न्यूट्रिशनमुळे स्किनला रिझल्ट कसा काय आला.
हा, तर मला तुम्हाला हेच आज शेअर करायचंय की न्यूट्रिशनमुळे आपल्याला स्किनला, आपण खातो न्यूट्रिशन पोटात, पण आपलं जे स्किनवर रिझल्ट येतो तो कसा काय येतो, हेच मला तुम्हाला एक शेअर करायचंय. ही किल्ली तुम्हाला शेअर करायची. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या बाहेरचं एन्व्हायरमेंट जे आहे, अन्न जे आहे किंवा बाहेरचं वातावरण आहे, तर ह्याचा सगळ्यात जास्त परिणाम आपल्या कुठल्या अवयवावर होतो? असं कोणता सगळ्यात शरीरातला मोठा अवयव आहे ज्याच्यावर हे बाहेरच्या अन्नाचा, वातावरणाचा, पाण्याचा इफेक्ट आपल्यावर होतो आणि त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर होतो? तर एक प्रश्न आहे तुम्हाला. तर बरीच लोक सांगतील की सगळ्यात मोठा अवयव आपल्या शरीरातला आहे स्किन, होय ना? सगळ्यांना वाटत असते स्किन आहे, पण तुम्ही रॉंग आहात. कारण स्किन हा अवयव मोठा आहे, पण त्याच्यापेक्षाही मोठा अवयव आहे आपल्या शरीरामध्ये जो सगळ्यात मोठा अवयव आहे आणि त्याच्यावर आपल्या बाहेरच्या वातावरणाचा आपल्या शरीरावरती डायरेक्ट परिणाम होतो. तर असा कोणता अवयव आहे? तर तो आहे आपलं गट. गट म्हणजे काय? तर इंटेस्टाईन, आपली पचन संस्था. पचन संस्था म्हणजे काय? तर आपण आपल्या तोंडापासून आपल्या मलद्वारापर्यंत हा पूर्ण जो ट्रॅक आहे तो आहे आपली पचन संस्था. आपण तोंडाने ओरल कॅव्हिटी स्टार्ट होते, आपण तोंडाने काही अन्न खातो आणि ते तोंडात गेल्यानंतर तिथे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते, आता पचन संस्था सांगायला लागली तर मला एक तास लागेल, शॉर्टमध्ये सांगते. आपण अन्न घास तोंडात घेतो, तिथे आपलं सलायवा जे आहे लाळ, त्याच्यामध्ये आपले लायपेज, अमायलेज हे सगळे एन्झाईम्स जातात. आपण चावून चावून घालतो, नंतर ग्रहणीत जाते, युसोफेगस मध्ये जाते, नंतर आमाशयात जाते, तिथे पण गॅस्ट्रिक ज्यूस, एन्झाईम्स हे सगळं सिक्रेट होतात आणि तिथे अन्न पचन होत जाते. पुढे मोठ्या आतड्यात जाते, लार्ज आतड्यात जाते, तिथे अन्नाचं पचन होते, विघटन होते, ऍब्झॉर्प्शन होते आणि जे वेस्ट प्रोडक्ट आहे ते आपलं मलाद्वारे बाहेर टाकलं जाते. हे झालं पूर्ण पचन संस्था एका वाक्यात. पण जेव्हा ही पचन संस्था म्हणजे आपली गट ही जेव्हा हेल्दी असते, मस्त असते, सगळं छान असते, त्यावेळेला ही प्रोसेस जी आहे, सर्व प्रोसेस ऍब्झॉर्प्शनची किंवा डायजेशनची, ही सगळी योग्य रीतीने पार पडत असते आणि त्यातूनच आपलं आरोग्य घडत असते, बरोबर? जे आपण खातो तेच आपल्या शरीरावर दिसत असते. पण जेव्हा ही पचन संस्था, हे पचन संस्थेचं आरोग्य जेव्हा बिघडतंय त्यालाच आपण लिकी गट म्हणतोय, म्हणजे बिघडलेली पचन संस्था. मेडिकल भाषेत सांगायचं झालं तर या लिकी गटलाच आपण आम्ही म्हणतोय इन्क्रीज इंटेस्टिनल परमिएबिलिटी, ज्याच्यामुळे ज्याच्यामुळेच पुढे जाऊन आपल्याला अनेकविध आजारां आजारांना निमंत्रण मिळते. कसं ते मी तुम्हाला सांगते. इंटेस्टाईन आहे म्हणजे आपलं जे गट आहे, म्हणजे तोंडापासून मलद्वारापर्यंत त्याच्या आतमध्ये एक अतिशय पातळ लाइनिंग असते, म्हणजे अस्तर. आपण बघा बायका वापरतो अस्तरचा कपडा, तो किती पातळ असतोय, त्याच्यामध्ये असे होल असतात बघा छोटे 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 छोटे, त्यातूनच एअर पास होत असते.
तर हे अस्तर असते ना, तर इंटेस्टाईनच्या आतल्या भागाला बा-, बाजूला हे पातळ लेअर असते, ती असते म्युकोसल एपिथेलियलची, अगदी पातळ छोट्या छोट्या सेल्सनी बनलेली असते. आणि ह्या सेल्स पातळ म्हणजे किती पातळ, तर zero point zero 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 म्हणजे असे नऊ झिरो आणि त्याच्यावर पुढे दोन एम एम, एवढं बारीक, म्हणजे आपल्याला ते मायक्रोस्कोपिक, आपण डोळ्यांनी बघितलं तर ते दिसणार नाही, एवढी पातळ ती त्याची लाइनिंग असते. आणि ह्याला त्याच्यात पण छोटे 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 डोळ्यांनी दिसणार नाहीत असे छिद्र असतात, म्हणजे फिल्टर. तर एका फिल्टर सारखं काम करतं. जी काही जी आपल्या शरीराला जी आवश्यक घटक आहेत, ठराविक पदार्थ आहेत, तेच त्या पडद्यामधून आपल्या रक्तामध्ये ट्रान्सफर होतात. आणि जे आकाराने मोठे असतात किंवा जे व्हायरस आहेत किंवा आपले जे अपायकारक घटक आहेत, जे टॉक्सिन्स आहेत, ते त्यातून पास होऊ शकत नाहीत. हे त्या लाइनिंगचं, एपिथेलियल लाइनिंगचं काम असतं. आता आपण गाळणी चाळणी असते बघा, त्याच्यावर आपण पीठ चाळतो, त्यात खाली आपल्याला पाहिजे तेवढं पातळ जे असतं महीन असते ते आपण घेतो आणि वरचे जे जाड असते किंवा जे काही वेस्ट असते ते आपण टाकून देतो. तसंच आहे आपला आतडीतला इनर भाग आणि ब्लड ह्याच्यामध्ये ती एपिथेलियल लाइनिंग असते. आणि ह्या लाइनिंग मधले हे जेव्हा लहान सूक्ष्म होल्स असतात, तेव्हा जे छोटे असतात तेव्हाच त्यातलं जे आपले न्यूट्रिशन असते, छोटे अगदी सूक्ष्म असते, न्यूट्रिशन पण अगदी सूक्ष्म असते, ते आपल्या ब्लडमध्ये ट्रान्सफर होऊ शकते. पण काही कारणाने जर हे सूक्ष्म होल्स आहेत ते जेव्हा मोठे होतात, त्यात झाले, त्याचा आकार वाढला, तर त्यातून जे शरीरातले अनेक टॉक्सिन्स आहेत, जे वेस्ट प्रोडक्ट्स आहेत, टॉक्सिन्स आहेत किंवा बॅक्टेरिया आहेत, व्हायरस आहेत, पचन न झालेले अन्नाचे पार्टिकल आहेत किंवा ग्लुटेन आहे, पचन न झालेले चरबीचे कण आहेत, ते त्यातून पास व्हायला लागतात आणि हे जाऊन मिळतात रक्तामध्ये. आणि त्यामुळेच आपल्या ब्लडचा पीएच हा चेंज होते आणि एक्स्ट्रा जे ब्लडचा पीएच चेंज झाल्यामुळे ब्लडचं जे ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी असते ती कमी व्हायला लागते. ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी कमी झाली की त्यातून न्यूट्रिशन जे जातात शरीराच्या अनेकविध भागामध्ये, स्किन पर्यंत या बाहेरच्या आउटर लेअर पर्यंत ते पोचू शकत नाहीत. आणि पोचल्यानंतर ती पोचते पण त्यातून सगळं न्यूट्रिशन न पोचता त्याच्याबरोबर ते टॉक्सिन्स आणि व्हायरस, बॅक्टेरिया ते पण पोचतात. ह्यालाच आपण मेडिकल भाषेमध्ये लीकी गट असं म्हणतो. आता सगळ्यात मोठा अवयव असं मी तुम्हाला म्हटलं, सगळ्यात मोठा अवयव म्हणजे किती मोठा? हा किती मोठा? स्किन आपण म्हणतो सगळ्यात मोठा अवयव, पण त्याच्यापेक्षा पण मोठा. आता जवळजवळ आपला आपण राहतो एक थ्री बी एच के फ्लॅटचं क्षेत्रफळ किती असेल, साधारण बावीसशे तेवीसशे स्क्वेअर फूट असतं. तर तेवढं मोठं त्याचं एरिया आहे आपल्या इंटेस्टिनल लाइनिंगचा, म्हणजे एवढा प्रचंड प्रमाणात मोठा हे गट लाइनिंग आहे. त्याच्यामुळेच मी म्हटलं की सर्वात मोठा अवयव हा इंटेस्टिनल लाइनिंग आहे. आता हे सगळं आपलं का ह्याचं जे काम आहे ते का खराब होते?
का खराब होते, आपले ही छिद्र आहेत ती मोठी का पड होतात, हे आपल्याला प्रश्न पडला असेल. तर काय त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे, त्याच्या कारणांकडे आपण जाऊ आता. त्याचं मोठं कारण आहे की डिसबायोसिस. डिसबायोसिस म्हणजे काय, तर आपल्या आतड्यांमध्ये असंख्य बॅक्टेरिया आहेत. जेवढ्या प्रमाणात आपल्या शरीरात पेशी आहेत ना, त्याच्या दहा पट आपल्या शरीरात बॅक्टेरिया आहेत. त्यात पण आपल्या आतड्यामध्ये गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया, जे आपले गुड बॅक्टेरिया आपले मित्र असतात, बॅड बॅक्टेरिया आपले शत्रू असतात, हे आपल्याला माहितीच आहे. तर हे असतातच आपल्या शरीरामध्ये. तर कसं असते, आतड्यांमध्ये जे गुड बॅक्टेरियाज आहेत ना, त्याचं प्रमाण हे बॅड बॅक्टेरियापेक्षा जास्त असायला पाहिजे कधीही. तर हे जेव्हा जास्त असते ना, तेव्हाच आपली इम्युनिटी चांगली असते आणि ते बॅड बॅक्टेरिया सप्रेस केले जातात. पण जेव्हा हे बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे काय होतं, बॅक्टेरिया काय करतात तर आपलं इन्फेक्शन तयार करतात शरीरामध्ये. कुठलेही बॅक्टेरिया म्हणा, व्हायरस म्हणा, आपल्या शरीरामध्ये इन्फेक्शन तयार करतात. मग त्या इन्फेक्शनमुळे एपिथेलियल लाइनिंग आहे, जेव्हा हे बॅड बॅक्टेरिया वाढतात तेव्हा ते एपिथेलियल लाइनिंग खराब करतात आणि ते एपिथेलियल लाइनिंग खराब झाल्यामुळे तिथे होल्स ते मोठे व्हायला लागतात, त्याचं इन्फ्लामेशन होतं आणि ते मोठे व्हायला लागतात आणि तिथूनच आपली लिकी गटची सुरुवात होते. नंतर काय येते की पुअर हेल्थ. आपण डाएटमध्ये खूप काय काय खात असते, आपल्याला माहिती आहे आपण काय काय खातो. सगळ्यात जास्त प्रमाण असते आपल्या शुगरचं, सगळ्यामध्ये शुगर. शुगर म्हणजे डायरेक्ट शुगर आपण जरी नाही खाल्ली तरी कार्बोहायड्रेट जे आहे ते कार्बोहायड्रेट हे डायरेक्टली कन्व्हर्टेड इंटू शुगर, म्हणजे शुगरमध्येच जातं ते. नंतर लो, ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, न पचतायत, जे पचायला खूप अवघड आहेत असे प्रोटीन जर आहारामध्ये आले तर, कारण ते पचत नाहीत व्यवस्थित आणि ते मग लाइनिंग त्याचे खराब करतात, जे एपिथेलियल लाइनिंग आहे आतडीची ती खराब करायला लागतात. नंतर येते ट्रान्सफॅट. ट्रान्सफॅट म्हणजे काय की जास्त तळलेले पदार्थ. ते काय आपलं आता झालंच, आता गणपती आले, दसरा गेला, आता दिवाळी आली, आता दिवाळीत आपण प्रत्येक गोष्ट तळतो आणि ती खातो आणि त्यातच त्यातच तळलेले असते. एकच चकली आपण एका तळात तळतो आणि दुसरी चकलीला दुसरं तेल वापरतो, असं करत नाही आपण. त्याच्यामुळे परत परत तेल तळत तळत म्हणजे गरम करत राहते, त्याच्यामुळे त्या पदार्थातला ट्रान्स फॅट हे वाढत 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 जाते. हे असे पदार्थ आपण खातो आणि आपल्याला काय आहे, आपण नुसतं सणापुरतं आता तळण होत नाही आपल्याकडे, आपल्याकडे कायमच तळण असते. पूर्वी बघा फक्त तळण हे नुसतं सणापुरतीच असायचं, पण आता आपल्याकडे सारखं तळण असते, सारखं आपण बाहेरचं पण खात असतोय. जंक फूडचं काय जमानाच आहे आता, त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे जंक फूडचं प्रमाण. हे सगळे जे आहेत हे खूप ज्या अशा गोष्टी आहेत, जंक फूड आहे, नंतर मैदा वगैरे आता खूप आपल्या आहारात येतोय, हे सगळं आपलं गट लाइनिंग खराब करते. ग्लुटेनचं प्रमाण हे आपलं गट लाइनिंग खराब करते. त्याच्यानंतर येते की प्रोलॉंग स्ट्रेस. आता स्ट्रेसचा आणि त्याचा काय संबंध आहे असं म्हणणार तुम्ही, पण आहे. खूप काळापासून जर आपल्याला कुठलाही स्ट्रेस असेल, अँझायटी असेल, डिप्रेशन असेल, तर त्याचा सुद्धा गट हेल्थवर परिणाम होतो, ते आपल्याला डॅमेज करते. तर कसं आहे बघा, आपलं ब्रेन आहे ना, तसा आपल्या शरीरात दोन ब्रेन आहेत असं आम्ही म्हणतो. एक ब्रेन आपलं माइंडमध्ये म्हणजे स्कलमध्ये आणि एक ब्रेन आहे गटमध्ये. शंभर टक्के न्यूरॉन्स हे आपल्या ब्रेनमध्ये असतात, पण ऐंशी टक्के न्यूरॉन्स, ऐंशी टक्के इम्युनिटी इम्युन सेल्स हे आपल्या गटमध्ये असतात. आपल्याला बघा, आपल्याला भूक लागली, आपल्याला पोटात भूक लागते, आतड्यांमध्ये त्याचा सिग्नल ब्रेनला मिळतो. मग ब्रेन आपल्या गॅस्ट्रिक ज्युसेस स्रवरायला आपल्याला आमाशयाला ऑर्डर करतो आणि मगच तिथे आमाशयामध्ये गॅस्ट्रिक ज्युसेस तयार होत असतात. आपण बघा, काहीतरी आपलं बिनसलं, काहीतरी मूड ऑफ झाला, आपला राग आला, आपण दुःखी झालो, काहीतरी मनाविरुद्ध घडलं की आपण लगेच म्हणतो मला भूक नाही, मी खाणार नाहीये. तेच आहे की आपला डायरेक्ट परिणाम आहे तो स्ट्रेसचा, त्या डोक्यात आपले जे विचार असतात त्याचा डायरेक्ट परिणाम त्या गटवर होतो. आपण म्हणतो बघा, अधिक चिंता ही शरीराला चितेप्रमाणे जाळते, बरोबरच आहे ना ते. अधिक स्ट्रेसमुळे मुळे जे स्ट्रेस हार्मोन आहे कॉर्टिझोल, हे शरीरात इतक्या प्रमाणात वाढते आणि इकडे कॉर्टिझोल वाढलं की इकडे सेरोटोनिन जे आपलं हॅपी हार्मोन आहे त्याचं प्रमाण कमी होते आणि हे ऐंशी टक्के जे सेरोटोनिन आहे ना ते आपल्या आतड्यामध्येच तयार होते. त्याच्यामुळे जेव्हा आपला स्ट्रेस लेवल वाढते तेव्हा हे सेरोटोनिन पण कमी होते आणि त्याच्यामुळे आपला मेंटल हेल्थ बरोबर ती गट हेल्थ बरोबर मेंटल हेल्थ पण डिस्टर्ब व्हायला लागते. ओव्हरऑल हेल्थवर त्याचा परिणाम होतो. नंतर येते टॉक्सिक ओव्हरलोड. टॉक्सिक ओव्हरलोड म्हणजे काय, जे आपण अन्न खातो, काहीही खा, त्याच्यामध्ये जवळजवळ तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जवळजवळ ऐंशी हजार प्लस केमिकल्स आपण आपल्या शरीरात घालत असतो. आपल्या आहारातून जे अन्न अन्न भाज्या असतात, भाज्या आहेत, अन्नधान्य आहेत, फळं आहेत, नंतर ते जे आपण खातो रोजच्या आहारामध्ये, त्याच्यामध्ये इतक्या प्रमाणात आता सध्या पेस्टिसाइडचा वापर केला जातोय. अन्नधान्य पिकवताना त्याच्यात रासायनिक खतांचा वापर केला जातोय. परत शेतातून आपल्या घरापर्यंत येईपर्यंत जे अन्नधान्य आहे त्याच्यात प्रिझर्वेटिव्हचा वापर केला जातो, त्याच्यामध्ये केमिकलच आहे, त्यात नॅचरल काहीच नाहीये. त्याची फवारणी, त्यातून इतक्या प्रमाणात आपल्या केमिकल पोटात जाते आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर, शरीरावरपेक्षा आतड्यांवर, कारण डायरेक्टली ते आतड्यांमध्ये जाते ना, आतड्याच्या एपिथेलियलवर होते. त्यानंतर एक येते की आपण विनाकारण अँटीबायोटिक्स घेत राहतो. ओव्हर the counter आपण मेडिकल मेडिकलमधनं अँटीबायोटिक घेतली जातात. आम्ही औषधं तुम्हाला दिलेली असतात तीन दिवसाची और पाच दिवसाची अशी, पण तुम्ही काय करताय किंवा आपण काय करतोय की तीन दिवसाची औषधं ना नाही अजून घेऊया, बरं नाही वाटत आहे अजून घेऊया, किंवा मागे दिलेली औषधं प्रिस्क्रिप्शन ते आपण जाऊन डॉक्टरांना न सांगता घेतो. परत डोकेदुखीची औषधं झाली किंवा स्टिरॉइड्स घेतली जातात, फार पेन मध्ये पेन होत असेल तर बरीच लोक घेतात स्टिरॉइड्स, आणि त्याच्यामुळे सुद्धा स्टिरॉइडमुळे किंवा पित्तावरची, पित्त झालं पित्ताची गोळी खा, डोकं दुखतंय डोकेदुखीची गोळी खा, पेन किलर्स भरपूर प्रमाणात count over the counter pain killer घेतली जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा हे गट हेल्थ आपलं खराब होते. त्याच्यातले अँटीबायोटिकमुळे काय होते सांगा, अँटीबायोटिक आहे की गट हेल्थ मधले वाईट बॅक्टेरिया मारायचं काम करते, करेक्ट. पण अँटीबायोटिकचा ओव्हरडोस आहे तो ओव्हरडोस म्हणा किंवा डोस रेग्युलर डोस मध्ये जरी गेलं अँटीबायोटिक तरी सुद्धा गटमधले चांगले वाईट बॅक्टेरिया बरोबर चांगले बॅक्टेरिया सुद्धा ते मारत असते. त्याच्यामुळे बघा आपण जेव्हा आजारीपणातून बाहेर येतो तेव्हा जो फटीग येतो, तो फटीग येतो म्हणजे वीकनेस येतो, तर त्याचं कारण तेच आहे की इंटेस्टिनल लाइनिंग खराब झालेली असते. बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया सुद्धा आपले मारले गेलेले असतात त्या अँटीबायोटिकमुळे, त्या ओव्हरडोसमुळे, औषधांच्या माऱ्यामुळे. नंतर कसं असतं की पाण्याचं प्रमाण, आपलं पाण्याचं प्रमाण सुद्धा हे भरपूर छान पाहिजे, योग्य पाहिजे. किती पाहिजे तर ते आपल्याला मॅरेथॉनमध्ये समजतेच की हे जे पाणी आहे ना, हे पाणी आपल्या शरीरातले टॉक्सिन्स फ्लश आउट करायचं काम करतं. पाण्याचं प्रमाण कमी झालं की आतड्यातली अन्नपचनाची सुद्धा प्रक्रिया ही कमी कमी होत जाते. लाइनिंग सुद्धा डॅमेज व्हायला लागतं जर आपलं पाणी कमी व्हायला लागलं तर. ते एक कारण आहेच. नंतर जागरण करणं, आता मी मगाशी सांगितलं की ब्रेनचा संबंध हा तुमचा गटशी आहे. तसंच आहे की जागरण करणं, अवेळी खाणे, अति खाणे किंवा अगदी गडबडीने खाणे हे सुद्धा आपलं गट हेल्थ खराब करते. कारण खाल्लेलं अन्न पचायला त्याला आपल्या आतड्याला वेळच देत नाही आपण आणि सारखं सारखं खात असतो. बाकी आणि भरपूर प्रकारचे आपल्याला व्यसनं असतात, जसं स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, टोबॅको आहे, हे सुद्धा इंटेस्टिनल लाइनिंग खराब करते. अरे तोंडातली म्युकोजा खराब करते, मग आतड्यातला म्युकोजा खराब करणारच ना टोबॅको, खूप त्याचा इफेक्ट होतोय. जे प्रोलॉंग खाणारे टोबॅको वगैरे खाणारे असतात त्यांना कॅन्सर सारख्या आजाराला तोंड द्यायला लागते. पहिला जो टोबॅकोमुळे होतो तो इंटेस्टिनल म्हणजे आतड्यांचा कॅन्सर, कॅन्सरच होतोय, आपण प्रत्यक्षात बघून येतोय, बघतोय आपण. नंतर अति तिखट खाणं, अति तेलकट खाणं, आहारामध्ये चायनीज पदार्थ, चायनीज पदार्थामध्ये रेड चिली भरपूर प्रमाणात, आम्हाला द्या, अजून तिखट करा, अजून तिखट करा, हे सगळं इंटेस्टिनल लाइनिंग डॅमेज करते. परत जास्त प्रमाणात नॉनव्हेजचं प्रमाण, मानवी शरीर हे शाकाहारासाठी बनवलेलं आहे, पण आपण आपल्या चवीसाठी हे नॉर्मल आपण म्हणजे मांसाहार पण घेतो. आपल्या शरीराचा गट आहे हा शाकाहारी, शाकाहारासाठीच उपयुक्त आहे, पण आपण त्याचं दुरुपयोग करतो आणि नॉनव्हेजमुळे पण आपलं गट खराब होते अति प्रमाणात घेतल्यामुळे, सोडा असं असतं. तर आता बघा, हे आपण एवढी सगळी भरपूर कारण आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा, हे सगळं करून आपलं गट हेल्थ आपण बिघडवून घेतो आणि अशा वेळेला आपल्याला शरीरावर कोणते कोणते परिणाम दिसून येतात ते आपण बघू. तर आतड्यातले इंडोथेलियम खराब झाल्यामुळे आपण म्हटलं की आतडी आतड्याची होल्स मोठी होतात आणि मग ते लिकी गटच्या ह्याच्यामुळे आहारातले टॉक्सिन्स, द्रव्य, ग्लुटेन किंवा फॅट, बॅड फॅट, न पचलेले अन्न, नंतर फंगस, व्हायरस, बॅक्टेरिया हे सगळे रक्तामध्ये सुद्धा मिसळायला लागतात आणि ते संपूर्ण शरीरात जिथे जिथे हे रक्त जाणार तिथे तिथे त्याचं पसरायला लागतात आणि जिथे जाणार ते टॉक्सिन्स तिथे त्याचा ऍडव्हर्स इफेक्ट जाणवायला लागतो. प्रथमतः आपण कसं होतं की सुरुवातीला जेव्हा पचन संस्थेमध्ये असते, पचन संस्था खराब होते त्यावेळेची काही लक्षणं असतात ती सुरुवातीला आपल्याला दिसून येतात इनिशियल स्टेजमध्ये, की बाबा पोट गच्च होणे, बऱ्याच लोकांचं बघा पोट गच्च होणे, अपचन होणे, सारखं ढेकर येणे, पित्ताचा त्रास, पोटात गॅस होणे, हे सगळं मळमळ, भूक न लागणे, हे सुरुवातीची लक्षणं आहेत की तुमचं गट खराब झालंय. ह्याच वेळेला आपण आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला लागते पाहिजे. आपल्याला आपलं आतडी सांगत असतात, आपलं शरीर सांगत असतात की बाबा काहीतरी बिघडते तुझं, लक्ष दे, पण आपण लक्ष देत नाही. आपण काय म्हणतो की असं दे काय कशामुळे ते झालं असेल, स्ट्रेस आहे किंवा काहीतरी खाल्लं आणि त्याच्यामुळे बिघडलं असेल, पण तसं नाही. याच ठिकाणी आपण लक्ष दिलं पाहिजे.
आपल्या शरीराकडे, आपल्याला ते सिग्नल देत असते की बिघडायला लागले, लक्ष द्या. परत आता इरिटेबल बॉल सिंड्रोम आपल्याला दिसून येतो की कधी डायरिया होतोय, कधी लूज मोशन होते, कधी एकदम हार्ड स्टूल होते. हे त्याचं पुढचं स्टेज की इरिटेबल बॉल सिंड्रोम ते डिस्टर्ब झाल्यामुळेच होते. नंतर तर तुम्हाला मी सांगितलं की स्किन, आता हे जे न्यूट्रिशन आहे किंवा टॉक्सिन्स गोष्ट आहेत ते स्किनला, हेअरला, हे टोक आहेत आपल्या शरीराची की स्किन, हेअर, नख ही सगळी तिथे गेल्यानंतर सुद्धा त्याच्या मध्ये इफेक्ट जाणवू जाणवू येतात. जसं मी तुम्हाला सांगितलं माझं फंगल इन्फेक्शनचं जे आता जाणवलं मला, ते ते ॲलर्जिक रिॲक्शन येतात स्किनला, अर्टिकॅरिया आहे किंवा फंगल इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, डार्क स्किन आहे, माझे स्किनचे पण इथपर्यंत माझं डार्क सर्कल होते, असं समोरून बघितलं की ते डोळे दिसायचेच नाही, ते डार्क सर्कलच दिसायचे, एवढं स्किन खराब झालं म्हणजे डार्क सर्कल. मग ते स्किनवर ह्याचा ग्लो खराब, ग्लो जातोय, स्किन खराब होते. केस पण, केस गळणे, केसाला पोषणच मिळत नाही ना, त्याच्यामध्ये परत त्याचा टॉक्सिन्स जातात, केस गळणे, काळे होणं, का पांढरे होणे, हे सगळं आपल्याला दिसून येते. अकाली पांढरे होणं, टक्कल सुद्धा पडते, ही लक्षणं दिसून येतात. त्यानंतर आपण पीसीओडी, पीसीओडी सारखी, पीसीओडी, पीसीओएस सारखी लक्षणं दिसून येतात. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्हीच सांगितलं की हार्मोन इम्बॅलन्समुळे होते आणि ह्याच्यामुळे कसं होते होते कारण कसे आपल्याला हार्मोन्स हे बनलेले असतात प्रोटीनमुळे, तर हे जे प्रोटीन आहे ते योग्य प्रमाणात त्याचं ऍब्झॉर्प्शन गटमधून झालं नाही तर हे हार्मोनल इम्बॅलन्स होतं. प्रोटीन मधला लागणारे सगळं रॉ मटेरियल आहे ना, ते आपल्याला अन्नातूनच मिळत असते आणि हे जर नाही व्यवस्थित ऍब्झॉर्ब झालं गुड क्वालिटीमध्ये तर तुम्हाला पीसीओडीचा त्रास होणार, पुढे जाऊन होणार. नंतर जे आता आपण मी म्हटलं की रक्तामधले triglyceride, uric acid, urea, creat हे जे आहेत हे वेस्ट प्रोडक्ट्स आहेत जे आपल्याला लघवीतून संडासमधून निघून जायला पाहिजे, पण ते जात नाही. म्हणजे जेव्हा हे लिकी गट होते ते आणि मग ते ब्लड मध्ये होतं. ज्या वेळेला ट्रायग्लिसरीन वाढते शरीरातलं मग ते बीपी वाढणार आणि ते हार्ट अटॅक पर्यंत घेऊन जाते आपल्याला. जेव्हा युरिक ऍसिड युरिया वाढते त्यावेळेला आपल्याला ते संधिवात, आमवात ह्याच्याकडे घेऊन जाते. आता बरेचसे ऑटोइम्युन डिसीज आहेत, जसं आमवात आहे, सोरियासिस आहे, हे सगळे आजार सुद्धा रक्तामधले, तेच सांगितलं तुम्हाला आता की युरिक ऍसिड वगैरे वाढल्यामुळे हे जे ऑटोइम्युन डिसीज आहे ते हळूहळू होतं, एका दिवसात होत नाही की मी आज वाढलं आणि लगेच मला उद्या झालं, नाही होत. हे खूप वर्षापासूनचा प्रोसेस आपल्या शरीरात होत असते. जसं जसं आपल्या आतडी खराब होत जातात तसं तसं ते वाढत जाते. मसलचं पॉवर कमी होते की मसल आता ज्याच्या मसलला लागणारे जे कॅल्शियम, मॅग्नेशियम सारखे पोषण द्रव्य आहेत ती नीट त्याचं पोषण होत नाही, योग्य मात्रेत, योग्य प्रमाणात, योग्य त्याचं मॉलिक्यूल ऍब्झॉर्ब होत नाही आणि त्याच्यामुळे फटीग येणं, अशक्तपणा येणं, अंगदुखी यासारखी वीकनेस आपल्याला जाणवत जाते. मेंटल हेल्थ प्रॉब्लेम, जसं मी तुम्हाला सांगितलं की डिप्रेशन, अँझायटी यासारखे मानसिक आजार सुद्धा आढळू शकतात. जसं चिडचिड होते, आता ॲड्रेनालिन फटीगमुळे हे सगळं होते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की ब्रेन आणि गट हे भाऊ भाऊ आहेत, म्हणजे सेकंड ब्रेन आहे आपला गट. तर ह्याचं जेव्हा ॲब्झॉर्प्शन तिथे होत नाही आणि इंटरकनेक्शन असते ब्रेनचं आणि गटचं, त्याच्यामुळे इकडे गट हेल्थ बिघडली की ब्रेन हेल्थ सुद्धा बिघडते. त्याच्यामुळे जे मानसिक जे लक्षणं दिसतात ती सुद्धा इकडे दिसू शकतात, ही लक्षणं. तर आता हे आपण बघितलं की जवळजवळ शॉर्टमध्ये सांगितले मी की जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के आजार हे आपल्याला गट हेल्थ मधूनच होत असतात. तर ही गट हेल्थ, आपल्या पचन संस्थेची हेल्थ जर आपण व्यवस्थित ठेवली तरच ती आपल्याला पुढे आपलं बाकीचं हेल्थ पण चांगली ठेवते. तर आपल्याला वेळ कमी आहे, तर आपल्याला आपली गट हेल्थ चांगली ठेवण्यासाठी काय काय करायला लागेल हे आपल्याला नेक्स्ट टाइम आपण बघू. आपण नेक्स्ट टाइमच्या माझ्या याच्यामध्ये आपण डिस्कस करू. आपल्याला टाइम खूप कमी आहे, मॅडमनी मला वीसच मिनिटं दिले. आपण नेक्स्ट टाइम पुढच्या सेशनला आपण गट हेल्थवर कसं काम करायचं हे आपण डिस्कस करू. Okay ma'am, thank you.